नमस्कार. आज बघतोय जास्त गोड खाण्याचे परिणाम. तर साखर, हा साखर शब्द नुसता उच्चारला ना तरी त्याचा गोडवा जिभेवर रेंगाळत राहतो. अशी ही गुणकारी साखर, पण तीही जास्त प्रमाणात गेली तर त्याचेही दुष्परिणाम दिसून येतात. तर याचे शारीरिक, मानसिक आणि दीर्घकाळ टिकणारे परिणाम असतात. आता बघूया शारीरिक परिणाम. अतिसाखरेमुळे इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो, त्यामुळे टाईप टू डायबिटीस होण्याचा धोका असतो. इन्सुलिन हे एक हार्मोन आहे जे पँक्रियाजमध्ये तयार होते. रक्तातील साखर पेशीपर्यंत नेण्याचे काम करते, ज्यामुळे एनर्जी तयार होते. ब्लड शुगर लेवल नियंत्रणात राहते. परंतु इन्सुलिन रेझिस्टन्समध्ये शरीर जास्त प्रमाणात इन्सुलिन तयार करते, पेशींना साखर शोषता येत नाही. अशावेळी ब्लडमध्ये साखर आणि इन्सुलिन दोन्ही घटक असतात, म्हणजेच इन्सुलिनची कार्यक्षमता कमी होते व टाईप टू डायबिटीस होतो. तर अशाच माहितीसह आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.